नमस्कार मित्रांनो, योगेश पोहाच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं सगळ्याला. रात्र खूप झाली आहे, दहा वाजले ते आता. आणि मी गेलतो आज लय लांब फिरायला. फिरायला म्हणजे कामानिमित्तच दोन तीन गावाला गेलतो. सकाळ धरणं काय आज जेवण बिवण केलं नाही. आता लागले जेवण बनवायला मी. टायमिंग खूप झालेला आहे. जेवला का नाही भाभी? भाभी जेवला का नाही म्हणलं अजून?
हा नाही आणखी जेवाय तिकडे जायचे.
होय,
तुला भाकर खायला काय?
हो का, भाकरच करायला लागलोय. ती कारलं करतो की हाय ती मगाशी आणलेली दोन.
करा.
आता बारीक चिरतोय बघा आणि तव्यातच करतो
कुठे आला येऊन पाया पडलं नाही, काय न्यायचं का तर काय घरी न्यायचं?
ना. म्हणलं हे बारीक चिरून आता कारलंच करतो म्हणलं, एक एकच करणार आहे भाकर, दुसरी सुद्धा नाही करणार. अहो काय बळ आज वना वना भूक ही झाली, जरा खाऊच वाटलं नाही.
चला तर म्हणलं तिकडे खायला.
नाही करतो की. आणि ती जेवते ते काय बाप्पा ही आधी जेवते ती काय,
हा, ती जेवायला लागली, ती बसली ती जेवायला.
मग त्यांचं होच तर मी करतो येतो घेऊन तिकडं कारलं.
बरं या मग, जाऊ तिकडे होते तो.
त्याला काय उशीर लागते, एक भाकर आणि कारलं करायचं. बारीक चिरतो की म्हणजे बरं होतंय लगेच.
हो.
पित्तासाठी कारलं ते दोन आणली होती त्यांची.
हो, पिठलं काल कडी खाल्ली तिथं ते मी.
हा
काल कडी खाल्ली ना.
कडीचं नाही मला, कडीचं नाही पित होत.
होय,
हं. पण ती चहान खारी खाल्ली का पित होतं बघा. कडीनं नाही मला काय होत, आंबटाने नाही पित होत. आंबट खायची हाय सवय मला.
मला वाटलं ते कडी बिडीनं झालं काय काल नष्ट होऊन.
नाही नाही, फिरून बिरबळ वना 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 होते का काय,
मग काय तर
इकडं जा तिकडं जा, जावा बी लागते पोटा पाण्यासाठी.
आता बघा का, घरी बसून कोणी यायचंय का, घ्यायचंय का आपल्याला?
घरी बसून कोण यायचंय का आपल्याला? बी नाही तर काढलं ह्यातलं एवढं, नाही तर मोठं बी नाही तर काढलं म्हणलं,
हा हा. करायचं का ना, निवार लागत असेल.
नाही तर एवढं मोठं बी. एकच करणार आहे भाकर, कारण दोन भाकरी बी सकाळी शेळी नाही खावटत बघा.
करा एक. नका नका, कसं करता, एकच करायचं.
हा येतो तवर ती जेवते ती तवर मग.
काय नाही, अजून शेरडं बांधते, जेवाय बसले की आता त्यांचं व्हायचंय.
होय होय,
मी शेरडं बांधते, कुलप घालते, तोवर होतंय तुमचं.
हा होतंय तवर. तर कारलं चिरलंय मी आता, कारलं करायला लागलंय. <laughs> कालवणाची बी लय पंचायत हाय. हिरबळ वना वना फिरून फिरून आता लय टायमिंग झालाय. आता नऊ किती साडे नऊ वाजले असतील गडी, साडे नऊ दहा वाजता झाले असतील. आणि थोडं ह्याच्यात मीठ टाकतो, म्हणजे मिठाचे पाणी थोडं सुटलं म्हणजे हे होत नाही.
कडू होत नाही. असं ठेवलं म्हणजे मिठाचं पाणी, मिठानं पाणी सुटतं ह्याला. टमाटा असल्यावर चांगलं लागतं, पण टमाटा काही नाही आता. लय लांब लांब फिरायला गेलतो. उद्या आहे कार्यक्रम, उद्या बी जायचंय अजून. कार्यक्रमाला बी जावं लागतंय, त्याशिवाय पैसे पाणी भेटत नाहीत आपल्याला. लय फिरलो हिरबळ आज. सकाळी चहा खारी खाल्ली होती, त्याच्यामुळे जरा पित्त आल्याने झालं, त्याच्यामुळे इतकं काही हिरबळ काही जेवण गेलं नाही. असं हिरबळ फिरल्याशिवाय तर आपल्याला घरी बसून कोण देणार नाही. कसं तरी इकडं तिकडं मेळ घालायला लागतंय पोटा पाण्याच्या पैशा पाण्याला. आणि तसलं वडापाव आणि पॅटीस आणि हे काही मी खात नाही. आपल्याला ते पित्ताचा त्रास आहे, त्याच्यामुळे मी तर खातच नाही, मला आवडतच नाही ते. त्याच्यामुळे आज हिरबळ निरापण जवळजवळ शंभर किलोमीटर रनिंग केली आज. जायचं शंभर किलोमीटर, न्यायचं शंभर किलोमीटर, दोनशे किलोमीटर रनिंग करून संध्याकाळी नऊ साडेनऊला घरी आलो. आता दहा वाजत आले ते. लय चिकटपिटी. आयो, अगं बाई गं. तवा चांगला तापलाय, त्याच्यामुळे भाकर लगेच झाली. कारण लय फिरलो आज, दोनशे किलोमीटरची रनिंग केली जवळजवळ, पुढंच म्हणलं तर चालेल. कसं तर बोलवलं इकडे तिकडे जावं बी लागतंय आपल्याला, काय फुकट लोक बोलवत नाही, ते चार दोन रुपये देते ती. उद्या अजून कार्यक्रमाला जायचंय. आबाळ आले काय बोले? मी कारलं इथं मीठ टाकले कारल्यात, आणि मिठाचं जरा थोडं पाणी सुटलं आणि ते काढलं म्हणजे मग कडवाटपणा कमी लागतो, नाहीतर मग कडू होतं कारलं. शक्यतो माझ्या हातून नाही होत कडू. आता इथं कुठं कुठं गुळ टाकतात बरं का, पण टाकतात कोणाकोणाच्यात.
मी आहे ते काढलंय जरा बाजूला. चिकट पीठ असल्यामुळं तवा पण लगेच खराब असतोय. सकाळी जायचं होतं म्हणून त्या मुलाला सावडून आलो आणि चहान खारी खाल्ली, गेलो. ते खारीनं जे पित्त जे झालं ते जास्तच झालं. लय होती मग पोराला सावडायला माणसं त्या. तिसरा दिवस होता त्याचा आज. आता कारल्यात काय डाळ टाकू काय हो, अशीच राहू द्या.
हा?
डाळ कशाला टाकू कारल्याला, आहे का नाही? डाळ शिजायची नाही.
नका डाळ टाकायला, तेवढंच खावा, डाळ टाकायला. झाली भाकर.
हा झाली भाकर. अहो लय चिकट पीठ आहे, लगेच तवा तर खरपे असतोय.
होय.
हम्म. भाकरीला काय उशीर लागतो?
डाळ टाकायला.
हा
डाळ नका टाकू, तसंच खावा.
हम्म फुगली बी चांगली भाकर. दहा रुपयाचा पुडा आणला होता सकाळी, त्यातला अजून खाल्लेला थोडा तसाच आहे. आणि तेवढं खाल्लं तरी पित्त झालं मला. फुगली भाकर जरा कडक करायला लागली. तर आता मी कारला टाकायला लागले तव्यात. खरट होईल म्हणून धुवून घेतोय जरा मीठ टाकलेलं.
झालं खीर. नाशिकला आणलं होतं, कोंडबळी तळल्यामुळे संपलं. लय दूर झाला कडे कारलं काही झाल्यामुळे तळ्यात लय दूर झाला. थोडंसं पाण्याचा शितोडा ओततो म्हणजे शिजल लगेच. मित्रांनो, तुमची जेवण झाली असतील, पण मला काय घरी आल्यावर मलाच करावं लागतं, त्याच्यामुळं करायला लागतं. इथं कोणी नाही, मलाच सगळं करावं लागतंय. आणि आज काढ गाडीवर फिरून फिरून लय कंटाळा आलाय, दोन तीन गावं फिरलोय आज, त्याच्यामुळे लय वैताग आलाय. कधी पडन असं झालंय खाऊन. झोपून तसं झोपून बी चा हे होत नाही, झोप यायचं नाही.
थोडा इसर टाकतो ह्याच्यात. शेंगदाण्याचं पीठ आहे थोडं, मुंग्या फेंग्या झाल्या त्या कशाला. जेवण आला का आबा?
हा.
आबाच आहे ते.
आता गेलं जेवायला. मीच बसली होते इथं.
कारलं ते त्याला टाकलं ते लय दूर झालं घरात.
हं.
किती एवढे एवढे तर होतं कारलं, दोनच पुडी ती दोनच ही
बंद आहे बाई. शिल्लक राहतंय तिथं कालवण.
झाले कारले आणि भाकरी. आता जेवायला जायचं इथं, कारण आज फिरून फिरून कटाळा आला आणि जेवण बनवाय पण उशीर झाला, घरी येऊन <clears throat> जेवण बनवावं लागलं. उद्या पण कार्यक्रमाला जायचंय, पण उद्याची काय भाकरी तर बघू, सकाळी केली केली ना आता करायची तर सकाळी बी शिळी खा वाटत नाही. एकतर मला पोट दुखतं आणि पोटामुळे जास्त त्रास होतो, परत अजून ती शिळी खायची म्हणली की मग नको वाटतं. तर जेवायला झाला उशीर फिरून आल्यामुळं. सकाळी सावडून आलो, छान खारी खाल्ली आणि गेलो. आणि ती थोडी खारी खाल्ली त्यामुळे झालं पित्त त्या कालच्या मुलाला आमच्या त्या पाहुण्याच्या. तर अवघड झालं त्या मुलाचं. सकाळी पण सावडायला खूप माणसं होती, लय म्हणजे लय माणसं होती.
एक भाकर आणि इथं जेवायचे ते भाभी या म्हणले तिथं जेवायला, त्यांची जेवण आहे ती. त्यांच्या तर अकरा वाजता जेवते, संध्याकाळी उशिरा जेवते ती. तर चला मग मित्रांनो, तुमची जेवणं झाली का? तुम्ही पण जेवण करा, मी पण जेवण करतो आता. उशीर लय झालेला आहे, मला पण डोकं दुखायला लागले फिरून फिरून गाडीवर. परत कारलं केले तव्यातच, कुठं कढई भरू म्हणून कढई इकडं घासून ठेवली आहे. भाकरी ती एक केलेली आहे आणि इकडं कालवण आहे. तर या जेवायला मित्रांनो. तर झाले कालवण भाकरी आमचं, या जेवायला. आणि संध्याकाळचे उशीर झालाय. बघा नक्की आमचा ब्लॉगचा चॅनल कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कारण फिरून आल्यामुळं व्हिडिओ सोडायला उशीर झाला, कारण दिवसभर काही व्हिडिओ सोडणं झालं नाही, टायमिंग नाही भेटला. कारण पोटा पाण्यासाठी बाहेर जावं लागतं आपल्याला, बोलवलं तिकडे जावं लागतं. दोन तीन गावाला फिरून आलो, त्याच्यामुळं लय <clears throat> थकून दमून गेला जीव. उशीर झाला असू द्या, चुकवाक असेल तर तुमचाच योगेश भाऊ तुमचाच भाऊ म्हणून सहकार्य करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्याला शुभरात्री, धन्यवाद.